तर नमस्कार श्रोत्यांनो, आज आपला कृषी संचालक भाग-2 आहे आणि आज आपण आलेलो आहे गाव फुलंब्री, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि आज आपण अशा एका व्यक्तिमत्वाकडे आलेलो आहे की ज्यांनी आपलं शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे आणि मार्केटमध्ये आपला एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. शेतकऱ्यांना मार्गदर्शन देऊन, दुकानदारांचे मार्गदर्शन देऊन आपला एक वेगळी ओळख मार्केटमध्ये निर्माण केलेली आहे. तर असे आपले महालक्ष्मी ॲग्रो सर्व्हिसेसचे तायडे आबा यांच्यासोबत आज आपण आहोत. आणि तायडे आबांचा आतापर्यंतचा जो अनुभव आहे किंवा आतापर्यंतची जी जर्नी आहे, तर ही आपण आज त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. तर नमस्कार आबा.
नमस्कार.
तर आबा, आम्ही जे इंटरव्ह्यू घ्यायला किंवा तुमचा अनुभव जाणून घेण्याची आमची इच्छा झाली, कारण मार्केटमध्ये फिरत असताना तुमचं बऱ्याच ठिकाणी मी नाव ऐकलं, आबांची शेतकऱ्यांमधली ओळख, आबांची शेतकऱ्यांसाठी असलेली तळमळ किंवा दुकानदारांना कोणतं काय पुरवायचं किंवा कशी सर्व्हिस द्यायची याची तळमळ बघून आम्ही आज एक जर्नी तुमची ऐकण्यासाठी किंवा अनुभव ऐकण्यासाठी इथं आलेलो आहोत. तर आमच्या श्रोत्यांना थोडक्यात तुमचा जो अनुभव आहे, तुमची जर्नी कशी राहिली हे ऐकायला चांगलं वाटेल.
माझे कृषी महालक्ष्मी ॲग्रो एजन्सीची सुरुवात मी 2009 साली चालू केली आणि एक फक्त एक शेतकरी असल्यामुळं आणि शेतीशी निगडीत असल्यामुळं बा शेतीला पूरक व्यवसाय काय, तो कृषी सेवा केंद्र म्हणून मी या व्यवसायाची निवड केली होती. आणि त्यातल्या त्यात बा आपला पण उदरनिर्वाह होईल आणि शेतीसाठी जे लागणारं साहित्य याचे बरेच अडचणी यायच्या बा, कोणाला काय मदत लागते किंवा कोणाला काय द्यायला पाहिजे, बियाण्याच्या बाबतीत असो, औषधाच्या बाबतीत असो, अशी शेतकऱ्यासाठी पण माहिती देता येईल आपल्याला, हे आपल्याकडून होईल अशा भावनेतून आपण ह्या कृषी केंद्राची सुरुवात केली होती.
सुरुवात केली.
आणि सुरुवात करत असताना बरेच अनुभव आले, काही चांगले पण आले, काही वाईट पण आले. आता याच्यात ते कृषी केंद्रामध्ये म्हटलं की काय अडचणी आहेच आणि त्याच्यातून मार्ग पण काढावा लागतो. याच्यात बऱ्याचशा सुरुवातीला बियाण्यापासून सुरुवात होते. बियाण्यात बरेच जर्मिनेशन प्रॉब्लेम असतात, काही जर्मिनेशन झाल्यानंतर काही नंतर पण प्रॉब्लेम येतात. हे पण बरेच अनुभव मिळाले आणि त्याच्यातून शिकत शिकत असताना स्वतः फील्ड व्हिजिट पण करायचो आम्ही. कंपनीचे एम्प्लॉय असायचो त्यांच्यासोबत जायचो. थोडा अनुभव याच्यातून खूप मोठा अनुभव येत गेला आणि त्या अनुषंगाने आज जी वाटचाल आहे ही एक चांगल्या प्रकारे चालू आहे.
म्हणजे तुम्ही जी ही सुरुवात केली होती की बा आपल्या शेतीसोबत आपल्याला एक पूरक व्यवसाय पाहिजे, हे म्हणून तुम्ही सुरुवात केली आणि ह्या व्यवसायातून शेतकऱ्यांना चांगली टेक्नॉलॉजी, चांगले औषधं, चांगले प्रोडक्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवावं, हा सुद्धा एक तुमचा याच्या मागचा उद्देश आहे.
सुरुवात केली होती. पण तो पोहोचायला पाहिजे हा उद्देश होता. उद्देश होता.
आणि हे तुम्ही जे सगळं कार्य करत असताना जे तुम्हाला संकल्पना सुचली की बा आपण आता शेतकऱ्यांपर्यंत आहोत, पण काही रिटेलर सुद्धा आपल्यासारखे जे आहेत ते सुद्धा आपल्यासोबत जोडले गेले पाहिजे, तर याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
याची संकल्पना कसं, मी सुरुवातीला याच्या आधी श्री गणेश कृषी सेवा केंद्र सिल्लोड इथं जॉब केला होता.
5-7 वर्ष त्यांचा मी तिथं होलसेलिंगचं पण थोडा मला अभ्यास झाला तिथं, होलसेलिंग कसं प्रकारचं असतं, कसं करायला पाहिजे, काय असतं त्याच्यामध्ये, हे बरीचशी माहिती मला तिथं शिकायला मिळाली. या प्रेरणेतून मी पुढे वाटचाल चालू केली. मी रिटेल चालू करता करता हळूहळू रिटेलर्स पण जोडल्या गेलो, थोडं होलसेलिंग पण चालू केलं. आणि त्याच्यातून कसं मग दोन्ही काही हा ह्याच्यातून काही त्याच्यातून आपलं पण व्यवस्थित कृषी सेवा केंद्र पण चालू झालं चांगल्या प्रकारे आणि उत्पन्नाचा पण स्रोत वाढून गेला थोडा आणि त्याच्यातून बरेच अनुभव मिळाले. नाही होलसेलिंग काय असतं, रिटेलला काय असतं, काय प्रॉब्लेम येतात, या दोन्ही गोष्टीचा अनुभव चांगले मिळाले आणि त्याच्यात दोन्हीमध्ये चांगल्या प्रकारे करतोय.
तर हे जे म्हणजे तुम्ही डोळ्यासमोर ठेवलं की बा स्वार्थात परमार्थ ज्याला आपण थोडक्यात म्हणतो, हे तुमच्या डोळ्यासमोर ठेवून तुम्ही शेतकरी तर आपण जोडलेच आपण, पण आपल्यासोबत अजून रिटेलर पण जोडल्या जायला पाहिजे. रिटेलर सुद्धा शेतकऱ्यांना चांगले, बाकीचे लोकांनी सुद्धा चांगले उत्पादनं द्यावं, नवीन टेक्नॉलॉजी पोहोचावं, या उद्देशानं तुम्ही होलसेल सुद्धा चालू केलं. तर ही जी एकंदरीत तुमची सगळी जर्नी पाहता तुम्हाला असं कुठं जाणवलं नाही का की बाबा हे मोठा स्ट्रगल आलंय, आता नको बाबा, याच्या पुढे आपण जायला नको, किंवा जे तुम्ही सुरुवातीला शेतकऱ्यांसोबत जोडले आणि काय नंतर रिटेलर सोबत जोडले, तर याच्यामध्ये तुम्हाला असं थोडासा तुमचा जो पडतीचा काळ आपण ज्याला म्हणतो किंवा थोडे स्ट्रगल जास्त झाल्यावर तुम्हाला मानसिक याच्यातून खचले, तर अशा पिरियडमधून तुम्ही कसे बाहेर निघला त्याच्यातून?
बाहेर कसं असतं, हे कोविडच्या याच्यात थोड्या नंतर अडचणी वाढल्या आपल्या व्यवसायाच्या. म्हणजे व्यवसाय थांबला नाही, परंतु ज्या आर्थिक अडचणी होत्या, समजा उधारी लेट होणे, हे प्रॉब्लेम थोडे वाढत गेले. आणि आजही आज काय परिस्थिती आपल्याला काय काळानुसार बदलून घ्यावं लागतं. जशी सिच्युएशन असेल तसं आपण बदललो तर आपण समोर जाऊ, नसतं आहे त्या परिस्थितीत जर राहिलो तर आपण जिथल्या तिथंच थांबून जावं लागतं. त्यानुसार काळानुसार आपण पण आपले थोडा बदल करत गेलो, त्यामुळं व्यवस्थित चालू आहे.
व्यवस्थित चालू. तर थोडक्यात हा आपण आबाचा अनुभव जाणून घेतलेला आहे आणि आबांनी जे चढ उतार बघितले किंवा जी त्यांची शेतकऱ्यांसाठी किंवा रिटेलरसाठी तळमळ आपल्याला दिसून येते, मार्केटमध्ये पण आपल्याला दिसते त्यांची तळमळ, या तळमळीतून त्यांनी लोकांसाठी तर काम केलंच, पण लोकांसोबत त्यांनी रिटेलर लोकांसाठी सुद्धा काम केलंय, त्यांच्या प्रगतीसाठी सुद्धा त्यांचा मोठा हातभार आहे. आणि आबा असेच पुढं काम करत राहतील आणि आबांची जी प्रगती अशीच पुढं होत राहील अशी मी आशा करतो आणि आबाला धन्यवाद देतो. धन्यवाद.
नमस्कार.